जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडून जालना शहरातील विसर्जन स्थळाची पाहणी. जालना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह केली शहरातील मोतीबाग तलावाची पाहणी. गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने महापालिका कर्मचाऱ्यांनी योग्य त्या उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजी पाच वाजता जालना शहरातील गणपती विसर्जन स्थळाची पाहणी केली आहे. जालना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज शहरातील मोतीबाग येथील मोती तलावाची पाहणी केली आहे. दहा दिवस पाहुणचार घेत सतरा सप्टेंबर रोजी लाडका बाप्पा भक्तांचा निरोप घेणार आहे. त्या अनुषंगानं गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर आज खासदार काळे यांनी मोती तलावाची पाहणी करत महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच कुणीही गणेश विसर्जनासाठी खोल पाण्यात जाणार नाही यासाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी विशेष काळजी घेऊन योग्य तो पोलीस बंदोबस्त विसर्जनस्थळी तैनात करण्यात यावा, अशा सूचना यावेळी डॉक्टर काळे यांनी दिल्या आहेत. यावेळी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष शेख मेहबूब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदा पवार, महानगरपालिकेचे विजय फुलंब्रीकर, महानगरपालिकेचे ई जी साऊथ, सेवा दक्षाचे जिल्हा अध्यक्ष शेख इब्राहिम, काँग्रेसचे शहर जिल्हा सरचिटणीस गणेश चांदोडे आदींची उपस्थिती होती.
तुम्ही काय भेट घेतलेली आज, काय पाहणी केली?
आपल्या मोतीबागेच्या परिसरामध्ये जालना शहराच्या गणपती विसर्जनाची व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येते आणि त्याची पाहणी करावी, नेमकं काय काम चाललंय आणि त्या दिवशी आपल्या जालना शहरातल्या जनतेला इथे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अडचणी येणार नाही, या दृष्टीने आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष महमूदभाई आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज पाहणीचा योग आला. अधिकारी आमचे अग्निशामक दल आणि
सार्वजनिक बांधकाम.
शहर अभियंता या सर्व महानगरपालिकेच्या विभागाने इथली गणपती विसर्जनाची प्रक्रिया कशी दरवर्षी होते ते सांगण्याचाही या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याचबरोबर गणपतीचं विसर्जन करणं मूर्तीचं आणि त्याचं निर्माल्य एका बाजूला काढणं अशा पद्धतीचा सोय या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्या या केलेल्या व्यवस्थेमुळे जालना शहरातील लोकांना किंवा आमच्या नागरिकांना त्याची सोय होईल आणि आम्ही जे भक्तिभावाने श्री गणरायाचं विसर्जन करतो, ज्या दिवशी आगमन होतो त्या दिवसापासून ते दहा दिवस आपण गणरायाची सेवा करतो आणि लोक एवढे परिश्रम घेल्यानं घेतल्यानंतर एका भावनेतून गणरायाला निरोप देतात. तो निरोप देत असताना इथे गर्दी होते आणि त्या गर्दीमुळे काही त्रास होऊ नये नागरिकांना, या भूमिकेतून या ठिकाणी आज ही पाहणी करण्यात आली. धन्यवाद.